नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर मी सावित्रीबाई फुले, आज जयंती आहे, या निमित्त मी गाणं स्वतः तयार केलेलं आहे आणि माझ्या माता बहिणीला, माझ्या भावांना सगळ्याला सांगते की मी कमी शिकलेले दादा आणि गाणं मी स्वतःही तयार केले बरं का. आणि जरी गाण्यातलं काही चुकलं तरी मला हात जोडून सांगते तुम्हाला, गाण्यातलं काही बी चुकू द्या, मला माफ करावं, कारण जास्त शिकलेली पण नाही मी. आणि मला एक सांगायचं आहे, कारण आज शिक्षण शिकविलं सावित्रीबाई फुले यांनी, शिक्षण शिकविलं म्हणून मुलगी आपली बरेच लांब पस्तोर गेली, कोण कलेक्टर झालंय, कोण काय काय झालंय. तर मी ह्या गाण्यात असा उल्लेख केलेला आहे आणि लिहिलेलं आहे आणि ती गाणं म्हणणार आहे. तर माझ्या माता बहिणीला मी सांगते आणि माझ्या भावांना, दादांना, सगळ्याला हात जोडून सांगते, गाण्यातलं काही चुकलं दादा तरी मला माफ करावं तुम्ही सगळ्यांनी. तर मी गाणं स्वतः तयार केलं, मी म्हणते गाणं ऐका. सावित्रीबाई तुमचे उपकार, ही पोरगी गेली लांब पस्तोर. खरंच तुम्ही सावित्रीबाई, तुम्ही सगळं शिक्षण शिकविलं आणि म्हणून आज बाराखडी कळली आणि सगळं कळलं की एक अभ्यास केला म्हणून मुलगी पुढे शिक्षण शिकली. म्हणून म्हणायचंय मला आता, सावित्रीबाई तुमचे उपकार, ही पोरगी गेली लांब पत्वर, अव ही पोरगी गेली लांब पत्वर. कोण झालंय डॉक्टर, कोण झालं कलेक्टर, ऐका, कोण झालंय डॉक्टर, कोण झालं कलेक्टर, सावित्रीबाई तुमचे उपकार, ही पोरगी गेली लांब पत्वर. आहो सावित्रीबाई तुमचे उपकार, ही पोरगी गेली लांब पत्वर. कोण झालंय ग मंत्री, कोण झालंय राष्ट्रपती, कोण झालंय ग मंत्री, कोण झालंय राष्ट्रपती, अहो सावित्रीबाई तुमचे उपकार, ही पोरगी गेली लांब पत्वर. अन सावित्रीबाई तुमचे उपकार, ही पोरगी गेली लांब पस्तोर. दिवस रात्र घेतले ओ कष्ट, दिवस रात्र घेतले ओ कष्ट, मुलीला शिकविले फास्ट. ऐका सावित्रीबाई, तुम्ही रात्रंदिवस कष्ट घेतले, ह्याला म्हणायचं आज चला शिक्षण शिकायचंय, त्याला म्हणायचं चला रे अभ्यास करायचा आहे, शिक्षण शिकायचंय, सगळ्यांनी समजून घेतले म्हणून म्हणायचे दिवस रात्र घेतले तुम्ही कष्ट, मुलीला शिकविले फास्ट.
सावित्रीबाई तुमचे उपकार. ही पोरगी गेली लांब पत्तोर, कोण करतय समाजकारण? ऐका, आता मुली काय काय करत्यात, मी अनपड बाई सांगते तुम्हाला. कोण करतय समाजकारण, कोण सांगतय पोथी पुराण. कोण करतय समाजकारण, कोण सांगतय पोथी पुराण. आओ सावित्रीबाई तुमचे उपकार. ही पोरगी गेली लांब पस्तोर, ही पोरगी गेली लांब पस्तोर. कोण झाली ग सिस्टर? ऐका, कोण झाली ग सिस्टर, कोण झाली ग मास्तर? कोण झाले ग सिस्टर, कोण झाली ग मास्तर? सावित्रीबाई तुमचे उपकार. ही पोरगी गेली लांब पस्तोर, ही पोरगी गेली लांब पस्तोर. कोण झाली ग पायलट? ऐका, कोण झाली ग पायलट, कोण गेली मिलिटरीत? ऐका सावित्रीबाई, फक्त तुम्ही शिक्षण शिकविलं म्हणून हे सगळं घडलं बघा. कोण झाले ग पायलट, कोण गेली मिलिटरीत? सावित्रीबाई तुमचे उपकार. ही पोरगी गेली लांब पत्तोर, ही पोरगी गेली लांब पस्तोर. ऐका, या गाण्यातलं काही जरी चुकलं तरी हात जोडून मी माफी मागते. मला माफ करावं चुकलं असलं काय तर.